नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मी तुम्हाला अचूक प्रमाणात मोदक दाखवणार आहे. चला तर सुरू करूया मोदकाला. हे आहे अडीच वाटी खोबरं खवून घेतलेलं, त्याच्या अर्ध गूळ घ्यायचं आहे आपण, म्हणजेच दीड वाटी गूळ घेतलेला आहे. अडीच वाटीला अर्ध घेतल्यानंतर दीड वाटी गूळ आहे. आता हे जायफळ किसून घेतलेलं आहे आणि दोन चमचे खसखस घेतलेली आहे. आपण त्याच्यानंतर घालून घेणार आहोत थोडं परतून झाल्यानंतर. तर आता हे परतत राहायचं आहे. जरा गूळ आणि खवलेला खोब खोबऱ्याचं चव एकत्र करून ठेवून द्यायचं थोडा वेळ झाकण लावून, म्हणजे त्याला थोडंसं पाणी सुटत जाईल आणि मग पुन्हा झाकण काढून ते हलवत जायचं आहे. तसंच ते थोडं थोडं पाणी सुटायला लागलं आहे, तर आता पुन्हा त्याला हलवत राहायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता बघा खूपच छान पाणी सुटलं आहे त्याला आणि पुन्हा ते परतून एकजीव झालेलं आहे. आता हे आता आपण याला थोडं पाणी कमी होईपर्यंत परतायचं आहे. आता चव थोडं चवाचं पाणी थोडं कमी झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता खसखस घालून घेत आहे. दोन चमचे खसखस आहे, तसंच जायफळ घेतलेली आहे एक चमचा जायफळ घालून घेत आहे. आता हे पुन्हा हे परतून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात काजूचे तुकडे करून घेतलेले मी ते घालून घेत आहे. पुन्हा त्याला परतून व्यवस्थित करून घ्यायचं. आता हे झाला मग आपला चव. आता आपण मोदकासाठी पाणी लावलं आहे. तीन कप तीन वाट्या वाट पाणी आहे, त्याच्यामध्ये आपण तूप घालून घेणार आहोत. तसंच पाण्याला उकळी आल्यानंतर तीन वाटी पाणीप्रमाणे तीन वाटी कणिक घेतलेलं आहे मी तांदळाचं. आता हे कणिक पूर्ण त्याच्यात घालून मिक्स करून घ्यायचं गरम पाण्यामध्ये आणि गॅस बंद करायचा आहे. थोडं मिक्स होत आल्यानंतर गॅस पूर्ण बंद करायचा आहे. त्याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं आहे. गॅस बंद करून दहा मिनटं वाट पाहायची आहे. दहा मिनटं आपली झाली आहे. आता कणिक काढून घेऊया. पूर्ण थंड झालेलं आहे ते, कणिक गरम आहे. कणिक काढून घेत आहे पूर्ण. आता हे काढून झाल्यानंतर पूर्ण काढून झाल्यानंतर आता हे थोडंफार गरम आहे अजून, तर पाण्यामध्ये हात बुडवून हे सतत भिजवत जायचं आहे. कणिक तसं गरमच पाहिजे भिजवताना, एकदम थंड नाही भिजवायचं आहे. तर आता हे पाण्यात हात बुडवून बुडवून पुन्हा ते कणिक भिजवत जायचं आहे.
अशीच असंच करत राहायचं. पाण्यात हात बुडवून कणिक भिजवत जायचं. पूर्ण गरम असतानाच कणिक भिजवून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण भिजवून झालेलं आहे. आता ह्याचे गोळे करून घेऊया. आता गोळा करून घेत आहे. मोदकच्या साच्यामध्ये मी मोदक बनवणार आहे. ते साच्याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि हा गोळा केलेला कणिक आपण मोदकाच्या साच्यामध्ये घालून घेणार आहोत. हे असं करून घालून घ्यायचं आहे. आता ह्याला पाण्यात हात बुडवायचा किंवा तुपात हात बुडवून ते मोदकाच्या साच्यामध्ये मोदक असा दाबून घेत जायचं आहे. म्हणजेच मोदकाचा आकार येणार त्याला. त्याला तूप लावायचं किंवा पाणी लावायचं आणि हे असं मोदक करत जायचं आहे. सतत त्याला दाबून घ्यायचं आतमध्ये, व्यवस्थित आकार येईपर्यंत त्याला दाबत जायचं. आता त्याच्यात चव भरून घ्यायचं आहे. चव ही असा भरायचा की जितका राहील तितकं त्याला गच्च भरून घ्यायचं. चव भरून झाल्यानंतर पुन्हा एकदा कणकेचा तुकडा घेऊन तो दाबून त्याच्यावरती लावून ठेवायचा आणि साईडने पॅक करून टाकायचं. साईडने पॅक झाल्यानंतर त्याचं बा बाजूचं जे राहील कणिक ते काढून घ्यायचं आणि मग मोदक काढून घ्यायचा साच्यामधून. आणि मोदक काढल्यानंतर ते पहा, मोदक व्यवस्थित झालेला आहे. आता ते राहिलेलं कणिक थोडं दाबून घ्यायचं आणि मोदकाचा आकारही पहा किती सुरेख आलेला आहे. असेच मी दुसरे मोदक करून घेणार आहे. तसाच आता दुसरा मोदकही करत आहे. पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला. पुन्हा तो मोदक मोदकाचं कणिक घातलं मी साच्यामध्ये. आता त्याला पुन्हा पाणी किंवा तूप लावून मी आतमध्ये मोदक आकारामध्ये करून घेणार आहे. आता त्याचा आकार आला नंतर त्याच्यामध्ये बाहेर आलेला कणिक आपण काढून घ्यायचं आहे. आता हे मोदक दाबून दाबून आकार येईपर्यंत झालेला आहे. आता ह्याच्यात चव भरून घ्यायचं आहे. चव पूर्ण दाबून भरून घ्यायचं आहे. पूर्ण गच्च भरायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा त्याला एखादं कणकेचा तुकडा घेऊन पुन्हा त्याला दाबून तो तुकडा त्याच्यावरती लावून साईडने पॅक करून घ्यायचं आहे. साईडने पॅक झाल्यानंतर साईडचं कणिक काढून घ्यायचं आहे आणि मग साचा उघडून पाहायचं आहे की हे पहा, मोदक किती सुरेख झालेला आहे. आता आपले मोदक सगळे तयार आहेत. हे पहा, आपले मोदक तयार आहेत. उकडीला पण लावले आहेत. डिश आपली रेडी झालेली आहे. तर पटकन माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन येते. धन्यवाद.